नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Kitchenमध्ये आणि मी तुमच्यासाठी आज एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे, ती म्हणजे हिरवी चटणी. ही हिरवी चटणी तुम्ही कुठल्याही पदार्थासोबत म्हणजेच की समोसे झालं, पाणीपुरी, वडापाव, ढोकळा याच्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. चला आपण ती चटणी बनवूया आणि साहित्य बघूया. कोथिंबीर, जिरे, हिंग, अद्रक लसूण, हिरवी मिरची, थोडेसे दाळवे आणि चवीपुरतं मीठ. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये हे सगळे कोथिंबीर, हिरवी मिरची, 3-4 लसणाच्या पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा अर्धा इंच, थोडंसं हिंग, जिरे, दाळवे. दाळव्यामुळं काय होतं, आपल्या चटणीला टेक्स्चर चांगलं येतं, जे मिरची आणि पाणी एकीकडे होतं ना ते होत नाही, म्हणून थोडेसे दाळवे घालायचे. चवीपुरतं मीठ आणि काही आपल्याला आईस क्यूब घालायचे तिथं. आईस क्यूब घातल्यामुळं चटणीचा रंग काळा पडत नाही, जसा आहे तसा हिरवा राहतो, म्हणून थोडेसे आईस क्यूब. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा आपली चटणी तयार आहे.
100 रुपये, 150 रुपये, 150.
हे बघा तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीची आपल्याला अशा प्रकारची कन्सिस्टन्सी हवी आहे. जास्त पातळही नाही आहे आणि जास्त थिकही नाही आहे, तुम्ही बघू शकता. ही तयार आहे आपली चटणी. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.